Bin Bhintichi Ughdi Shala लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्ट करू, यांशी गोष्ट करू. Bin Bhintichi Ughdi Shala लाखो इथले गुरु. Bin Bhintichi Ughdi Shala लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्ट करू, यांशी गोष्ट करू. बघू बंगला या मुंग्याचा, सूर ऐकूया त्या भुंग्याचा. बघू बंगला या मुंग्याचा, सूर ऐकूया त्या भुंग्याचा. फुला फुलांचे रंग दाखवित फिरते फुलपाखरू, फिरते फुलपाखरू. Bin Bhintichi Ughdi Shala लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्ट करू, यांशी गोष्ट करू. हिंडू ओढे धुंडू ओहळ झाडावरचे काळू मोहळ. हिंडू ओढे धुंडू ओहळ झाडावरचे काळू मोहळ. चिडत्या दस्त्या मधमाशांची जरा सामना करू, चिडत्या डसत्या मधमाशांशी जरा सामना करू. Bin Bhintichi Ughdi Shala लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्ट करू, यांशी गोष्ट करू. भल्या सकाळी उन्हात नाहू ऐन दुपारी पर्यात पो. भल्या सकाळी उन्हात नाहू ऐन दुपारी पर्यात पो. सायंकाळी मोजू चांदण्या गंती त्यांची करू, गंती त्यांची करू. Bin Bhintichi Ughdi Shala लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्ट करू, यांशी गोष्ट करू.